घोटाळे करणाऱ्यांना मोल कसे आमदार विश्वनाथ भोईर यांचा महाविकास आघाडीवर हल्ला बोल लाडकी बहीण संपर्क अभियानाला कल्याणात दणक्यात प्रारंभ मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचे पोट भरणाऱ्या राज्यातील माझ्या भगिनींसाठी दीड हजार रुपये ही खूप मोठी रक्कम आहे कोट्यावधींचे घोटाळे करणाऱ्या लोकांना दीड हजार रुपयांचे मोल कसे करणार अशा शब्दात कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्ला चढवलाय कल्याण पश्चिमेतील शिवसेनेच्या उंबरडे कोळिवली विभागीय शाखेतर्फे आयोजित लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या कार्यक्रमात ते बोलत होते या कार्यक्रमाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील शेकडो लाभार्थी महिलांनी मोठी गर्दी केली होती यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील गाण्यावर लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे ठेका धरल्याचंही दिसून आलंय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आल्यापासून महाविकास आघाडीतील नेत्यांनी विरोध केलाय काहींनी तर आमचे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद करू अशी जाहीर घोषणाही केलीय परंतु आतापर्यंत ज्या लोकांनी राज्यामध्ये कोट्यावधींचे आर्थिक घोटाळे केलेत अशा व्यक्तींना हे दीड हजार रुपये शुल्लक वाटत असतील मात्र राज्याच्या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींसाठी या दीड हजारांचे मोल खूप जास्त असल्याचे मत आमदार विश्वनाथ भोहीर यांनी व्यक्त केले तसेच येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान केल्यास ही योजना अव्याहतपणे सुरू राहील इतकेच नाही तर त्यामध्ये दुप्पट वाढ करण्याचे ठोस आश्वासनही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले असल्याची आठवण आमदार भोईर यांनी यावेळी करून दिली आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहनही केले आहे दरम्यान यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अनाथांचं नाथ एकनाथ या गाण्यावर उपस्थित लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे ठेका धरत या योजनेप्रती आपला आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले या लाडकी बहीण संपर्क अभियानाला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या विजया पोटे शहर प्रमुख रवी पाटील विधानसभा संघटक छाया वाघमारे शहर संघटक नेत्रा उगले उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड विजय देशेकर माजी नगरसेवक मोहन उगले जयवंत भोईर प्रभुनाथ भोईर नगरसेविका वैशाली भोईर माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारू विभाग प्रमुख रामदास कारवारी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या त्यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाटक्या बहिणी आहेत त्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल पंधरा मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला मला वाटतं काल कालपर्वात आम्हाला ते आले होते आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभा क्रमांक एक दोनपासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघतात अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत महिलांना साहेबांचं एक वचन होतं साहेबांचे जे शब्द होते जे साक्ष होती ती त्यांना सांगायची होती आम आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही जर पुन्हा सत्तेवरती आलं तर योजना तर चालू राहील याची ग्वाही देतो परंतु दीड ऐवजी तीन हजार रुपये दिले जातील अशीसुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी आहेत योजना आहेत त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायची ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे किंवा आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू त्याला मुख्यमंत्री साहेबांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या लाडकेबाईंच्या मतांच्याद्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनवू आणि ही योजना चालू ठेवू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे आ, तसा ना मी तसं आवाहन करतो कारण ते आमच्या प्रभागातल्या महिला असतात त्यामुळे आम्ही अक्काने त्यांना आवाहन करतो की बाबा तुम्हाला जर पुढचं ब ही योजना चालू राहावी असं वाटत असेल तर तुम्ही महायुतीला मतदान करा महायुतीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे बसले की ही योजना पूर्ण पूर्व चालू होईल आणि अजून जास्त पैसे त्याच्यामध्ये जा ॲड त्यांनी केलेले आहेत हा संदेश आम्ही पक्षाच्या आदेशानुसारच आम्ही त्या महिलांना देत आहोत मी आता थोडं थोडे विधान केलं होतं की महिलांच्या योजना बंद करणाऱ्या नाही त्याला हे करतात कसं आहे माहिती आहे का मी मागे पण तुम्हाला बाहेर दिली होती सुनील केजार हा अब्जोधीश माणूस आहे त्यांनी तो बँकेचा बँकेचा घोटाळा करून अब्ज रुपये कमवलेले आहेत त्याला दीड हजारची व्हॅल्यू करणार नाही दीड हजारची व्हॅल्यू कोणालाच आहे ज्या महिन्याच्या प पदरामध्ये दोनशे रुपये शंभर रुपये पन्नास रुपये नसतात तिला दीड हजार फार होतात ना ही समजा स प पटकन वीस रुपयाची तीस रुपयाची चाळीस रुपयाची भाजी आणायचे काही एखादी छोटी वस्तू आणायचे तर ती पटकन त्याचा वापर करते ना तिला कॉन्फिडन्स आला ना महिलेला आर्थिक स हे दिल्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे साहेब जिकडे तिकडे साहेब जाते तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात आतासुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केला आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात हे तुम्ही आता इथे बघत आहात म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे त्यामुळे ते सुनील केजारला दीड हजारची कल्पना नाही परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार आणि पुन्हा सत्ता आली तर ते दीड हजारचे आम्ही तीन हजार करणार हे साहेबांनी आम्हाला सांगितले कसं आहे माहिती आहे का जेव्हा पाच वर्ष सभागृहात होतो तेव्हा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून ज्यावेळेस मराठी भाषा दिन आपण साजरा करत होतो मला तुम्हाला एक सांगावं लागेल की एकदा ते मराठी भाषेची दिंडी आम्ही हे करताना तेव्हा सुद्धा तिथे अशा घोषणाबाजी झाल्या होत्या सुद्धा त्या क्लिपमध्ये होतो मीच ती दिंडी घेतली होती ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही मागणी बसू नये कितीतरी वर्षापासूनची ती परंतु ती कोणी पूर्ण करू शकलं का नाही करू शकला पण माननीय मोदी साहेबांनी आणि त्यांच्या मंत्र्यांनी आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिलेला आहे तमाम मराठी बांधवांची माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक आशीर्वाद आहे त्यांना त्यांचे ऋणी आहोत आम्ही सर्वजण की आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा, दर्जा मिळवून दिलेला आहे शरद शिंदे आदिराज मीडिया कल्याण